नवजात बाळाचा पहिला श्वास, त्याच्या जगण्याचा पहिला क्षण. पण काही बाळांसाठी ही पहिलीच लढाई असते, पोषणासाठीची लढाई. आईच्या दुधासारखं दुसरं काहीच नाही, पण काही नवजात बाळांना ते मिळत नाही. मग अशा बाळांसाठी नेमकं काय? याच प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी जळगाव जिल्हा रुग्णालयाने उचललंय महत्त्वाचं पाऊल. मिल्क बँक, आईचं दूध न मिळू शकणाऱ्या अशाच नवजात बाळांसाठी संजीवनी. नवजात बाळांसाठी मातृदूध हा सर्वोत्तम आहार असतो, पण काही परिस्थितींमध्ये काही बाळांना त्यांची स्वतःची आई दूध पुरवू शकत नाही. अशा वेळेस मदतीसाठी साकारण्यात आली आहे जळगाव सिव्हिल हॉस्पिटलमधील अत्याधुनिक मिल्क बँक. ही मिल्क बँक म्हणजे मातृदूध सुरक्षितरित्या संकलित, प्रक्रिया आणि साठवणूक करण्याची सुविधा, जेणेकरून गरजू नवजात बाळांना आवश्यक पोषण मिळू शकेल. येथे संकलित केलेले दूध अत्याधुनिक पाश्चरायझेशन प्रक्रियेतून जाऊन सर्व धोकादायक जीवाणूंपासून मुक्त केले जाते आणि त्यानंतर गरजू बाळांसाठी सुरक्षितरित्या वितरित केले जाते. ही सुविधा अनेक बालकांसाठी संजीवनी ठरते आहे.
आपण याच रुग्णालयामध्ये एक अभिनव उपक्रम राबवला. माननीय जिल्हाधिकारी महोदय, पालकमंत्री महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली एक आपण मिल्क बँक म्हणून चालू केलेली आहे. ही मिल्क बँक आपण साधारणतः 23-24 या आर्थिक वर्षातच केलेली आहे. यासाठी पण आपल्याला जवळपास 1.5 कोटी रुपये खर्च आलेला आहे. ही मिल्क बँकचा फायदा असा झाला आपल्याला की जी काही आपली जी काही कुपोषित बालकं होती, जी काही ट्रायबल विभागातल्या ज्या माता होत्या ज्यांना शरीरात दूध नाही, त्या बालकांना आपण जे काही आपल्या मिल्क बँकमधून दूध प्रोव्हाइड करून त्यांचं जे काही वेट गेन केलं, त्यांचा डेथ रेट कमी केला.
ज्या आईला स्वतःच्या बाळाचं दूध पोट भरल्यानंतर जास्तीचं दूध येतं, ते दूध आपण त्यांच्याकडनं कन्व्हिन्स करून मागतो. कन्व्हिन्स म्हणजे त्या आईला समजून द्यावं लागतं की तुझं दूध हे दुसऱ्या बाळाला किंवा जास्त काढल्याने हे कमी होणार नाही किंवा तुझ्या बाळाला अपुरं पडणार नाही. तर ते आम्हाला त्यांना सांगावं लागतं की तू जितकं देणार आहेस तितकं वाढत जाईल ते दूध. मग ती आई कन्व्हिन्स होते आणि या कर्माने तिला पुण्यच मिळणार आहे याची पण आम्ही तिला जाणीव करून देतो. आणि मग त्याच्यानंतर ती एक्स्ट्राचं दूध आपल्याला देते. तिच्या बाळाचं पोट भरल्यानंतरचं जे दूध एक्स्ट्रा असतं ते ती आपल्याला देते. तसं म्हटलं तर ह्या ज्या मदर्स आहेत, ज्या स्वतःच्या बाळाचं देऊन आपल्याला दूध देत आहेत, ते आपल्यासाठी खूप चांगलं काम करत आहे. एक प्रकारे ते जीवनदानच देत आहेत त्या बाळांना. या माध्यमातून मी इतर सर्व मातांना आवाहन करते की जे तुमच्याकडे दूध आहे जास्तीचं ते तुम्ही दान करा, जेणेकरून अनेक बालकांना जीवनदान मिळेल. CMLCच्या माध्यमातून आम्ही आतापर्यंत 1400 ते 1500 बालकांना जीवनदान दिलेलं आहे आणि हे अजूनही जर तुमच्या सहकार्याने, सर्वांच्या सहकार्याने सुरू राहणार आहे हे कार्य.
जिल्हा नियोजन समितीच्या सहकार्यातून सुरू करण्यात आलेली मिल्क बँक जळगाव जिल्ह्यातील एक अभिमानास्पद उपक्रम ठरते आहे. अनाथ, अकाली जन्मलेली आणि कमजोर नवजात बाळांसाठी ही सुविधा एक जीवनदायी आधार ठरते आहे. जिल्हा माहिती कार्यालय जळगावतर्फे जनहितार्थ प्रसारित.